हे हाय मित्रांनो, आज आपल्या स्वागत खानावळला निमेश सर आणि त्यांच्या मित्रपरिवार आलेले आहेत सर्व. तर त्यांना आपली क्वालिटी, आपल्या स्वागत खाना घरगुती मटण भाकरी कशी वाटली, तर त्यांना आपण विचारू.
बोल. एक नंबर.
एक नंबर क्वालिटी.
मटण कसं होतं?
चांगलं होतं.
निमेश सर, दोन शब्द.
लोणी पाट्यावरती आलो होतो स्वागत खानावळला. एक नंबर क्वालिटी आहे. रस्सा वगैरे एकदम गरम आणि टेस्टी आहे. सगळ्या आमच्या मित्रपरिवाराला एकदम आवडलेलं आहे आणि बेस्ट रिव्ह्यू सगळ्यांनी दिलेला आहे.
धन्यवाद सर. परत पुन्हा या आणि सर्वांनी एकदा आपल्या स्वागत खानावळला अवश्य भेट द्या. अस्सल घरगुती डवारा मटण खायचं असेल तर आपल्या स्वागत खानावळला यावंच लागतंय. धन्यवाद सर.